निकम साहेब, लाईव्हमध्ये welcome आहे आपलं. थोडा थोडा चालू आहे, एकदम बारीकमधून. मैं तो छत्रपति संभाजीनगर पर रहता हूँ. मेरा गांव दावरवाड़ी है, महाराष्ट्र.
गांव का नाम है दावरवाड़ी, तालुका पैठण. आमच्या इकडं खूप कमी आहे. काय तुम्हाला दिसत नाही का? उगं बारीक. आता मी तर आंब्याच झाडाखाली बसलेलो आहे, तर उगाच त्याच्यावर टिपके टापके पडायला लागले. आप तमिलनाडु से है क्या? ठीक है, हम महाराष्ट्र से है. हाँ, यहाँ तो बहुत बड़ा खेत है हमारा. बारिश बहुत स्लो हो रही है, बहुत बारीक है. ऐसी बारिश हो रही है कि हम खेत में बैठे हैं तो भीज नहीं रहे हैं, समझो. इतनी स्लो बारिश है यहाँ पर अभी. ज़्यादा बारिश तो नहीं है अभी, अगर होंगी तो हो सकता है. बारिश की ज़रूरत रहती है ना, बारिश के ऊपर तो दुनिया चलती है ना. दुनिया की शुरुआत ही बारिश के ऊपर हुई है. अब निकले ये कैलेंडर वगैरह, नया साल. पहले बारिश आई तो उसको ही नया साल समझते थे. मच्छिंद्र नवले साहेब, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं.
हाँ, दोनों हो सकता है ना. हर चीज़ से अब ऊपर वाला अगर चाहे तो हवा से भी मार सकता है, बारिश से भी मार सकता है और जो उसके जो चीज़ें कुदरत के उससे फ़ायदा भी पहुंचा सकता है, नुकसान भी पहुंचा सकता है. निकम साहेब, सध्या तर काही नाही चाललं, पण हेच पाहू राहिलो आता. नुसते पाणी शोधक एकमेकावर तुटून पडतात, तेच पाहू राहिलो, बाकी काय. <laughs> थोडे शितोडे वाढले आमच्याकडं. हा, माहीत झालं मी मला त्यावेळेस संध्याकाळच्या टायमाला थोडी झोप लागली होती. We सना जो आईडी से मेरे ऊपर कमेंट कर रहे हैं, लगता है हमारे कोई पहचान वाले ही है. पहचान नहीं दे रहे, आईडी बदल कर आए हुए आदमी कोई.
हाँ, रोड कहाँ है यहाँ पर? आप भी लगता है हमारे ज़िले से ही है और एक डाउट तो ये भी है कि आप हमारे गांव से भी हो सकते हैं। पाण्यामध्ये चॅलेंज खेळता येत नाही निकम साहेब. हे काय चॅलेंज खेळायला ते काय कुस्ती आहे कधी? आप है हमारे ही जिले के, हमारे गांव के भी हो सकते हैं। आईडी बदलने के बाद क्या आपके बातों पे से तो अंदाज लगा चुका हूँ मैं। आ गया हूँ आपके पास मेरा वीडियो तो उसी पर से आप आए हैं। वीडियो तो वायरल होता है ना इधर उधर, कभी शॉर्ट वीडियो, कभी लॉन्ग वीडियो. प्रदीप गाडे साहेब, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. नमस्ते भाऊ. हां, कापूस चांगला आहे. इकडच्या प्लॉटला तरी अजून खत टाकलेलं नाही आहे. ह्या साईडच्या प्लॉटला खत टाकलेलं आहे. चांगलं आहे तिकडचं याच्यापेक्षा बी. हा, पाऊस चालू आहे थोडा थोडा.
गावडे साहेब नमस्ते, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपलं. जनार्दन शिंदे साहेब, लाईव्हमध्ये welcome आहे आपलं. हा, पाऊस चालू आहे थोडा थोडा. टाकायचं आहे ना, आणून ठेवलेले आहे. काही एक प्रयोग आहे तो, काही सरकीला मी एक महिन्याची सरकी झाल्यानंतर टाकीतो आणि काहीला लहानपणी टाकून पाहत असतो, काय फरक पडतो. ज्याला मी let खत टाकतो ना, तर ती सरकी एक ढोसावर बी तेवढंच उत्पन्न देते. हा चांगला कापूस आहे. इकडं पण असं शेत इकडं आतमध्ये अजून आणि इकडं इथं मध्ये थोड्या लेडीज खुरपत आहे ना, त्याच्यामुळे दाखविता नाही येतं. मध्येच काम चालू आहे थोडं. आणि हा मोसंबीचा बाग आहे पहा इकडं, इथून सुरू आहे तो. इकडं खूप लांब लोक येते हो. पाऊस आला म्हणून आता थोडं छोटा शेड आहे इथं त्याच्या. शिंदे साहेब, हे आमच्याकडे बी तुमच्यासारखं गवत आहे. शेळी एकच शेळी आहे, पण त्याच्यासाठी गवत आहे. याच्यामध्ये साप निघाला होता ना तुमच्या इथं?
हरणा आहे आमच्याकडं, पण प्रमाण तुमच्यापेक्षा कमी आहे. एक दोन येतात कधी मधी. आमच्याकडं ते परेशान करतात नीलगाई. ते जर आले ना तर परेशान करतात ते. हा ना, साप खूप मोठा होता, मी व्हिडिओमध्ये पाहिला. लई लांबलचक साप होता तो. कमीत कमी 4 फूट तरी असेल तो साप. लय नुकसान करीत असते ना ते एवढे 50-50 म्हणल्यावर. त्यांच्या मनात जर आलं तर एखादं एक करता खाऊनच टाकते ना एखाद्या उपाशी जर असले तर. त्यांना तिकडे जंगलात नेऊन सोडला पाहिजे कुठेतरी. शेतकऱ्याच्या जीवावर लय परेशान करते ना ते शेतकऱ्याला. नाही तर मग सरकारने कंपाऊंड द्यायला पाहिजे फ्री शेतकऱ्याला. हे पगार आणि हे दिवस तर जर कंपाऊंड जर दिलं तर ते चांगलं आहे शेतकऱ्याला. अशा वस्तू जर दिल्या तर 100% फायदा होऊ शकतो शेतकऱ्याचा. हर एक शेताला कंपाऊंड पाहिजे. कुत्रं चांगलं काम करतं ना तुमचं जबरदस्त. त्याला आणखीन एक जोडी पाहिजे, मग त्याची लय डेअरिंग वाढती. आणखीन एक जोड पाहिजे त्याला तसंच.